सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी एक मोठी अपडेट आता समोर येते, ती म्हणजे सरपंच हत्या प्रकरणाचा खटला केज ऐवजी beed कोर्टामध्ये चालवण्यासंदर्भात युक्तिवाद पूर्ण झालाय. beed कोर्टानं निकाल राखून ठेवलाय. कायदा आणि सुव्यवस्थेच्या कारणास्तव खटला beed कोर्टामध्ये चालवण्याची मागणी सरकारी वकिलांनी केली आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी एक मोठी अपडेट आता समोर येते, ती म्हणजे सरपंच हत्या प्रकरणाचा खटला केज ऐवजी beed कोर्टामध्ये चालवण्यासंदर्भात युक्तिवाद पूर्ण झालाय. beed कोर्टानं निकाल राखून ठेवलाय. कायदा आणि सुव्यवस्थेच्या कारणास्तव खटला beed कोर्टामध्ये चालवण्याची मागणी सरकारी वकिलांनी केली आहे.